ही आपली बाजरी अर काय सांगायचंय इतकं पाणी कमी पडलं उन्हाळ्यात पण हे आईला म्हणलं होईन ते होईन आली ना बाजरी भारी आली <laughs> नुसती भारी नाही बर का आता आलाय ना सुट्टीला चार पाच दिवस हे बाजरी राखायची पण आम्ही यात्रेच्या सुट्टीला आलोय यात्रेच्या सुट्टीला काय काही दिवसभर यात्रा नसती आलं दोन तास फिरून हाणायची इकडे पाखरे पण पाखर हो सांगता येतात ना तुम्हाला आम्ही कधी घुसकलेच नाही काय नाही तुमच्याला का, तुम का नारडेत ना हवा लिकेज होती का काय कळ ना मला आवाज कसा पाहिजे शेतकऱ्याच्या पुरी आहे तुम्ही वरडा तुला का पाखर बॉलावती का हाकालती नारड्याचं बॉळ बारीक झालेलं दिसतंय तू वरड <laughs> हसती काय गे हसती काय बघ हसती उघडला आपण तुम्हाला आणून टान टाण टानटाण टानटाण वाजवीत बसा इकडे म्हणजे पाखर जाते उडून ह्याला का पुरी दोन दोन्ही पण एक कामाच्या नाही आम्हाला वाटलं आम्ही सुट्टी मध्ये यात्रा फिरू हे करू ते करून हे काय काम लावलं आम्हाला तुम्ही हे बी जमाय पाहिजे उद्या शेतकऱ्याला दिल्या काय करताना तुम्ही बाबा मी नाही शेतकरी सोबत लग्न मी पण नाही बाबा किती काम करावं लागतं तुम्हाला ना <laughs> तुम्हाला सगळे शेवटी जाऊ द्या तुम्हाला तरी येड्या बागड्यांना काय कळायचंय हुसका पाख र सरळ दगडी हाना जरा जपून <laughs> त्याच्यात दुसरी माणसं बी गेलेली असतात <laughs> <laughs> कशाला म्हणजे आता सगळं सांगू का तुम्हाला <laughs> हा येऊ का मग रे राहू द्या काम लावले आपल्याला मारायचे मारचे गड मग आता कुणी असेल त्याच्यात सुद्धा नाही आता एवढं उर केलंय बाहेर आले असेल थोड्या थांबूयात आणि जाऊयात मग झालं असेल ग मग आता आवाज येतो म्हणजे असं वाटतं काम सांगितलं आपल्याला आता सवय नाही राहते करमत नाही काय करतात तुम्ही दोघी इकडं तुम्ही कधी अरे आलं बघित पण यात्रा व्यवा कराय इकडे आम्ही कधी मग आम्ही कधीच फिरतोय आता इथं बादेकडे यात्रा असते का आता मग आम्हाला कामच दिले आमच्या की तुयावर बोलायचं जरा मला पण तुम्ही बोलायचं काय बोलायचं बोला ना तिच्या तिच्यासमोर बोलतो का सगळं आता मामा जे का दुसरं कोण येत पण बोलू शकतो ना आपण काय प्रॉब्लेम नाही अरे काय असतात गोष्टी काय सगळ्या रे बारके जरा राखी बोलतो त्याच्यातलं बोलायचं म्हणून मला कळत चालायचं हळूहळू तू शिकवती नाही नाही मी कशाला काय शिकवते ती दिवस यायचे शिकवायचे आमचं शेती बरं अरे मी राखणारच असतो याला तुला नाही माहिती होय तुम्ही शिकाय बाहेर मला काम मामा माहितीच लावतो घर येत बरे मग काय काय तू बाप तुमच्या घर सगळं असलेच कर सगळं आमचं आमचंच म्हणायचं नाही नाही सगळं तुमच आहे कर... आमचं नको आम्हाला काय नाही हिस्सा मागायला होणार तुमच्यात बरे चांगली गोष्ट आहे हा कळतय आम्हाला पण हम्म कळतंय म्हणे बरे बोल काय बोलायचं होत तुला काय नाही बोलायचं मला ऍक्शन बोल ना मग काय बोलायचंय काय नाही आता असच घरी काय बोलायला चान्स भेटत नाही म्हणलं इकडं तरी बोलूया तुम्हाला कसं कळलं आम्ही इकडे शेताकडे आलो आमचं लक्ष असते आता कुठं जावं कुठं जावं म्हणलं गेले असते इकडे कडे वरच हा हॅलो बाबा कुठे कुठे मामा कुठे गेला काय माहिती असं इथं शेताकडे ना काय माहित नाही एवढं मला हो बोलू का मला एक बोल ना कसं बोलावं तेच कळा ना पण मला बोल जे आहे ते बोल आता खूप दिवसा माझं मनात येत होतं मला तुला आवडते कधी बोलणं असं चालतं पण तू सुट्टीलाच आहे ना गावाकड पण मला नाही आवडतो का बरं नाही करायचं मला लगेच लग्न अरे पण विचार तर कर लई दुसरा कुठं बघितलं काय भेटणार आहे चांगलं तुला तसं नाही पण मला अजून शिकायचं माझ्या अजून दोन वर्ष बाकी अरे पण मी आहे ना सपोर्ट करायला मी कुठं नाही म्हटलंय तवा पण लगेच मला लग्नाचा विचार योग्य नाही वाटत अरे लग्नाचा कोण कर म्हटलंय तुला आवडणं प्रेम ह्या गोष्टी असतात का नसतात एकमेका स्वभाव करणं महत्वाचं असते बरोबर आहे ते पण पण मला नाही असल्या गोष्टी करायचं कारण बाबांचा माझ्यावर खूप विश्वास आहे बाबांचा माझ्यावर पण लय विचार तर कर ठीक आहे विचार करते मग सांगते आ, हा एवढं काय लय वाईट नाहीये सगळं चांगलं तुला पण माहिती आहे ठीक आहे चालेल तू काय आला इकडे मुलीत निमुनीत म्हणजे काय लिंब बघत होतो चार पाच आहेत काय रे बसलो होतो गप्पा आणत इथं नाही आम्ही तिकडेच होतो पण मग तो, तो बोला की शेत वगैरे मग मी घेऊन आले त्याला इकडे गोराव आणि शेतातच हिंडा तरी दिवस भर त्याला काय शेत दाखवते कधीतरी नीट बोलाव मामा कधीतरी नीट बोलायचं काहीतरी म्हणजे अरे तू असे काय नीट बोलायचे आणि होय बांडी तुला बी येऊस भेटलोय गप्पा आणायला मला काय माहिती बाहेरच काय तवा गप्पा आणायला काय जवळ तरी आणलंच नाही गप्पा का नाही नाही काम काय ते बोल कामाचं काय यात्रेला आलोय का येऊ का नाही इकडं मामाच्या गावाला पण अरे यात्रेला आलाय आपलं घरी यायचं दोन तुकडं खायचं जायचं मा घरी हे बघितलं का तो बाप आता म्हणजे जी आवाय चाल म्हण तरी राग यायला लागलोय ला तुला रा, राग राग नाही पण बोलावं नीट जरा आता नीटच बोललोय तुला काय बोललोय का मी नाग्या लाडानी म्हणतो मी तुला अरे लहानपणापासून नंगू पंगू होता तेव्हापासून नाग्या बोलवतोय मी तुला काय अडचणी का नाही काय नाही अडचण मला आणि मग प्रियामानी हाक मारतोय का मामा मामा काय आब्रू काढतो हा आबरू काढाय तुमची चॉईस लय भारीला का शर्ट कुठं आणलं येऊ हा धड निरू नाही धडबटणं नाही त्याला नाही दिलाय कोणतरी कशाला सांगू त्याच नाव दिलाय म्हणून असं होई तरी म्हणलं मागूनच आणता तुम्ही बरं मग ए मी आता था, इथं थांबू शकत नाही असलं बोलल्यावर तू तुझा बाप येते अरे याला मी बोलावलाच नव्हता यो आलाय बोळच आणि म्हणतो मी थांबू शकत नाही हे असली राताळी ले आमच्या पात्रात चला दुसरी कुठे ती तर तिकडे बाजरीच्या तिकडेच होती कुठे गेली काय माहिती कुठे गेली म्हणजे तुम्ही अशी कशी रुबडीच्या पिलावानी तिकडेच बसलेली चला बरं बघू आपण तिकडं बसली अरे रो बर असती याला काय कळत आहे का नाही बरं तिकडे लावलं बरं झालं हो मला माहित होत ना तू येणार मल... हो ना हा म्हणूनच मी यात्रेला आली नाही तर या वेळेस नव्हतं यायचं आम्हाला नाही बरोबर आहे पण तो मामाला कधी मान लग्नचं आपलं तू ये घरी आपण दोघं पण सोबत बोलूयात मामा नाही काय बोलून देत मला पुढं मला असं वाटतं आधी त्यांना दोघांना बोलू द्यावं मग आपण बोलूयात त्या दोघांचं पण तुलाशी करून द्यावं लागेल त्यांचा आजोबा असं तसंच आहे ती तिचा स्वभाव बाबा कडक आहे माहिती आहे ना तुला तो करायची तयार तो बोलला सगळं होत असतो पण त्याला पण कायला नको का मला तर तो नकोच वाटतो मी माझ्या बहिणीसाठी दुसरं शोधन पण आपण आपण आपलं बोलूयात ठीक आहे नाही रे तसं असतं का त्याचं काय आहे राहू ती तिला आवडत पण नाही तो मग उगत कशाला त्याच्याबद्दल जाऊ दो सोड त्याच्याबद्दल नकोच बोलायचं मला त्याला बोलण्याचं काही हेच नाही अरे पण बाहेर लोकांना पुरे द्यायला बरोबर नाही आवडत सोड बर त्याचा विषय बोलत पण येत नाही त्यांचं ते जुळून म्हणजे एकाच मंडपात थाटमाट लग्न होईल त्यांचं जुळायला असेल ना तर आपलं पण मोडून बसशील नाही मोडत पण जाऊ दो ना त्याचं आपण आपलं बोलूयात आधी घरच्यांना मग बघूयात अरे पण ते मोठा आहे ती मोठी लग्न शिवाय माझं लग्न करायचं का अरे पण तिला नाही आवडत ना तो मग उगच कशाला त्याची शिफारस बाहेर पण चांगली जागा भेटणार नाही त्यामुळे त्या दोघांच्या आधी जमवायचं आणि आपलं एकाच मांडपत करायचं भेटल भेटल असं जाऊ जर घरात आलं ना, था। था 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 बेटल, बेटल। मामाला ना तर मामाला पण नाही आवडतो एकतर अरे आपलं पुढे एक एक नंबर आहे तेव्हा असंच कट होईल तुला सांगितलं कळणार का तू करूयात ना त्यांचं काहीतरी पण बघूयात आधी आधी तू बोलायची हिम्मत ठेव आधी मामाला मग बघूयात बर ते सगळं सोड मला सांग मी शहरात असताना तुम्हाला इकडे मिस नाही केलं रोज मिस करत होतो खरंच लय तर काय सांगू म्हणच घरी बोलायची काही करतोय घरी काय काय बुवा काय ना आलत यात्रेला तुम्ही तर काय आमंत्रण दिला नाही म्हणलं यावा जावं मामाकडून काय यात्रा गावात कमी बाजरीतच जास्त रंगायला लागली आम्हाला काय काय ना आव काय झालं घरी आलतो तर मामी मला तुम्ही इकडे गेला इकडे आलोय माझी गाठ घ्यायला आवर्जून आला होई तू हा पुरी आल तर बारांची गाठ पडेन आणि तुमची पण पडेन हिंडाई फिरायचं थी ठीक आहे पण आधी घरी जावा यात्र या, गोडधोड खावा लायत हा आडवा थानायचं था पटकन घरी चालतो पण काय तुम्ही तुम्ही इकडे आवतो म्हणून मी इकडे <laughs> आलो बघितलं का हल्ला काय बाच्याचा असला जीव मामो मला शोधित शोधित इकडे आला शोधत येतो आणि तो नाग दुसरा ह्या दे वास काढीत येते एवढं फरक आहे दोघांमध्ये आणि माहिती आल्यापासून तेच विचारतात मामा कुठे आहेत मामा कुठे मीच म्हटलं आपण शोध बाकी काय चाललंय बरं आहे ना एकदम मस्त चाललंय मस्त चाललंय सगळं ठीक आहे पण जरा लग्न बिग्नाचा विचार करावा माणसाने हा आता घराचं काम चालू आहे घराचं काम चाललंय लग्न करून टाकायचं अहो घराचं काम चालू आहे म्हणून काय झालं काय बायको काय भिताडं पाडती काय नाही थोडेसे राहायची होती अडचण होती म्हणून मग हा ते खरे बर का म्हणजे माणसाची स्वप्न बी अशी मोठी पाहिजे राहायचा बी विचार म्हणजे त्याचा असा राजशाहीच हा हे पारगाच राजबिंड आहे लहानपणापासून नाही नाही म्हणजे मला आहे ना याच्या बदला आधी आधीपासूनच वाटायचं बर का आयुष्यात येणा पुढे जाऊन काहीतरी करणार आणि काय नाही केलं तर निदान लग्न तरी करणार करायची काय गरज आहे लका घरच्यानी एवढं करून ठेवलंय श्रीमंत घरचा पोरगा येऊन हा बरोबर <laughs> <laughs> आहे बाबा थापे नाही मारत नाहीतर ना नाग तो निवळ थापाडे त्या डा अशा साठा साठा थापाटत मला हे पोरग म्हणजे आईला का सोन आहे पण चिडवायचो बरं का मी याला मला मामाचीच पोरगी करायची एक तर खैरी कर नाही तर बांडी कर पण खैऱ्या बांडीतलं एकच करावं लागन तुला बर झाले का तुमच्या गप्पा हा चालायचं का घरी मग आता पाहु ना वाट बघत असते का बाचे बोला भेटायला पाहुणा असं तारस आमचं म्हणतात बाचा नाही आला का तुमचा जेवण वगैरे करून हा हा चाला चला यात्रे फिरायला